हिंगोली जिल्ह्यातील राजकीय वातावरण सध्या चांगलंच तापलं आहे. कळमनुरी तहसील कार्यालयात काल घडलेल्या म्हणजे 14 ऑगस्टला घडलेल्या एका बैठकीने सत्ताधारी महायुतीत खळबळ उडवून दिली आहे. राज्यमंत्री Meghna Bordikar आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष Gajanan Ghughe यांनी घेतलेल्या या बैठकीवर शिवसेना शिंदे गट आमदार Santosh Bangar यांनी गंभीर आरोपांचा भडीमार केला आहे. ही बैठक केवळ अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करून पैसे उकळण्यासाठी होती असा थेट हल्लाबोल बांगर यांनी केला आहे. यामुळे हिंगोलीच्या राजकारणात नवं वादळ निर्माण झालं आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाची सविस्तर माहिती आणि त्यामागील रंजक तपशील आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. 14 August 2025 रोजी हिंगोलीच्या कळमनुरी तहसील कार्यालयात राज्यमंत्री Meghna Bordikar आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष Gajanan Ghughe यांनी अधिकाऱ्यांशी एक आढावा बैठक घेतली. या बैठकीत जिल्ह्याच्या विकास कामांचा आढावा घेण्याचा हेतू होता असं सांगितलं जात आहे. पण या बैठकीला वेगळंच वळण मिळालं जेव्हा शिवसेनेचे शिंदे गट कळमनुरीचे आमदार Santosh Bangar यांनी यावर गंभीर आरोप केले. बांगर यांनी थेट असा दावा केला की ही बैठक फक्त आणि फक्त अधिकाऱ्यांना धमकावण्यासाठी आणि त्यांच्याकडून पैसे उकळण्यासाठी आयोजित करण्यात आली होती. बांगर यांनी आपल्या वक्तव्यात म्हटलं, भाजपचे जिल्हाध्यक्ष Gajanan Ghughe हे जिल्हाधिकाऱ्यांपासून ते खालच्या स्तरावरील कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वांनाच ब्लॅकमेल करतात, कमरेखालची भाषा वापरून धमक्या देतात आणि पैशांची मागणी करतात. अशा प्रकारच्या कृतीमुळे महायुतीची प्रतिमा डागाळली जात आहे. या आरोपांनी हिंगोलीच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून दिली आहे. विशेष म्हणजे Santosh Bangar हे स्वतः महायुतीतील शिवसेना शिंदे गटचे आमदार आहेत. त्यामुळे त्यांनी आपल्याच मित्र पक्षावर केलेला हा हल्ला महायुतीच्या अंतर्गत वादाला चव देणारा ठरला आहे. बांगर यांनी पुढे जाऊन असंही सांगितलं की ते याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे तक्रार करणार आहे. त्यांच्या मते अशा कृतींमुळे महायुतीची एकजूट आणि विश्वासार्हता धोक्यात येत आहे. या आरोपांना Gajanan Ghughe यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. घुगे यांनी बांगर यांचे आरोप पूर्णपणे निराधार आणि बदनामीकारक असल्याचं म्हटलं आहे. आम्ही अधिकाऱ्यांसोबत विकास कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक घेतली होती, यात कोणताही गैरप्रकार झालेला नाही. बांगर यांनी केलेले आरोप राजकीय हेतूने प्रेरित आहेत. त्यांच्या स्वतःच्या चुका झाकण्यासाठी आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी असले खोटे आरोप करावे लागत आहे, असं घुगे यांनी एका स्थानिक वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. घुगे यांनी पुढे असंही आव्हान दिलं की जर बांगर यांच्याकडे कोणताही पुरावे असतील तर ते समोर आणावेत. आम्ही कोणत्याही चौकशीला सामोरे जायला तयार आहोत. या प्रत्युत्तराने हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे.
या प्रकरणात राज्यमंत्री Meghna Bordikar यांनी अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार बोर्डीकर यांनी या बैठकीत अधिकाऱ्यांना विकास कामांबाबत मार्गदर्शन केलं होतं. काही स्थानिक पत्रकारांनी असा दावा केला आहे की बोर्डीकर यांनी बैठकीत काही अधिकाऱ्यांना खडसावलं होतं, ज्यामुळे बांगर यांनी हा ब्लॅकमेलिंगचा आरोप केला असावा. पण याबाबत कोणताही ठोस पुरावा समोर आलेला नाही. हिंगोलीतील यापूर्वीही शिवसेना शिंदे गट आणि भाजप यांच्यात अनेकदा खटके उडाले आहेत. Santosh Bangar यांनी यापूर्वीही अनेकदा भाजपवर टीका केली आहे. विशेषतः विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर बांगर यांनी केलेल्या काही वक्तव्यांमुळे ते वादग्रस्त ठरले होते. उदाहरणार्थ 2024 मध्ये त्यांनी मतदारांना फोन पे द्वारे पैसे देण्याचं वक्तव्य केलं होतं, ज्यामुळे त्यांच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल झाला होता. यावेळीही त्यांचे आरोप राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा दावा भाजपच्या स्थानिक नेत्यांनी केला आहे. हिंगोलीतील स्थानिक नागरिकांमध्ये या प्रकरणावर उलटसुलट चर्चा सुरू आहे. काहींच्या मते बांगर यांनी केलेले आरोप गंभीर असून त्याची चौकशी व्हायला हवी, तर काहींना वाटतं की हा केवळ राजकीय डावपेचाचा भाग आहे. या प्रकरणामुळे महायुतीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. हिंगोली हा मराठवाड्यातील महत्त्वाचा जिल्हा आहे आणि येथील राजकीय समीकरण राज्य स्तरावरही परिणाम करू शकतात. बांगर यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे तक्रार करण्याची घोषणा केल्याने हा वाद आता मुंबईपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. यामुळे भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील तणाव आणखी वाढू शकतो. दुसरीकडे विरोधी पक्षांनीही या प्रकरणाचा फायदा घेण्याची तयारी सुरू केली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी यापूर्वीच महायुतीवर मतांच्या फेरफारीचा आरोप केला होता. आता बांगर यांच्या या आरोपांमुळे विरोधकांना महायुतीला कोंडीत पकडण्याची नवी संधी मिळाली आहे. या प्रकरणात खरं काय आणि खोटं काय हे सांगणं कठीण आहे. बांगर यांनी गंभीर आरोप केले असले तरी त्यांच्याकडे ठोस पुरावे आहेत का हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. दुसरीकडे Gajanan Ghughe यांनी स्वतःचा बचाव करताना कोणतीही कसर सोडलेली नाही. या सगळ्या वादात Meghna Bordikar यांची भूमिका काय असेल याकडेही सर्वांचं लक्ष आहे. हिंगोलीच्या या राजकीय नाट्याने स्थानिक पातळीवरच नव्हे तर राज्य स्तरावरही खळबळ उडवली आहे. जर बांगर यांनी आपली तक्रार पुढे नेली तर याची चौकशी होऊ शकते आणि त्यामुळे महायुतीला मोठा फटका बसू शकतो. दुसरीकडे जर हे आरोप खोटे ठरले तर बांगर यांची विश्वासार्हता धोक्यात येऊ शकते. पण एक गोष्ट मात्र नक्की, हिंगोलीचं राजकारण सध्या तरी चर्चेचा विषय ठरला आहे. हिंगोलीतलं हे राजकीय नाट्य पाहता एक गोष्ट स्पष्ट आहे की सत्ताधारी महायुतीत सर्व काही आलबेल नाही. Santosh Bangar यांच्या खळबळजनक आरोपांनी भाजप आणि शिवसेना यांच्यातील तणाव पुन्हा एकदा समोर आला आहे. पण या आरोपांमागचं खरं सत्य काय आहे? Gajanan Ghughe आणि Meghna Bordikar यांच्यावरील हे आरोप खरे ठरतील की हा फक्त राजकीय डावपेचाचा एक भाग आहे? याचं उत्तर कदाचित येत्या काही दिवसात मिळेल. तोपर्यंत हिंगोलीच्या या रंजक राजकीय नाट्यांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, जे आरोप शिंदे गटाच्या नेत्यांनी केले आहे ते खरे असतील का, की हे फक्त आपसी मतभेद आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmH या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.